क्षमता मी सर्वांना गौरी गणपतीच्या आगमनाच्या सर्व बारशीकर नागरिकांना पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो आजच्या या पत्रकार परिषदेचं कारण म्हणजे दरवर्षीप्रमाणे विरशे विद्या संवेदनी मंडळ वार्षिक यांच्या वतीने एक समाज प्रबोधनासाठी व्याख्यानमाला आयोजित करण्यात येते आजपर्यंत या संस्थेच्या माध्यमातून अगदी महाराष्ट्रातले चांगले गाजलेले व्याख्याते या ठिकाणी येऊन आपल्या बारशेकरांसाठी एक चांगली मेजवानी या ठिकाणी झालेली आहे किंवा करत होते अशामध्ये सन्मान्य शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे चांगले व्याख्याते आपले शिवाजीराव भोसले दाजी शास्त्री नाट्य क्षेत्रातले किंवा साहित्य क्षेत्रातले मान्यवर व्याख्याते या ठिकाणी येऊन ह्या व्याख्यानमालेमध्ये त्यांनी आपला सहभाग नोंदवला होता तसेच मागच्या वेळेस गणेश शिंदे संजय करमकर आणि सिने अभिनेते अशा ह्या तीन व्याख्यातांची या ठिकाणी व्याख्यानमाला मागच्या वेळेस आपण बघितली आहे झालेली आहे त्याला जो प्रतिसाद मिळाला पारशेकरांनी जो चांगला प्रतिसाद दिला त्याप्रमाणेच याही वर्षी त्याच तोडीचे त्याच ताकदीचे व्याख्याते आपण या ठिकाणी आमंत्रित केलेले आहेत त्यामध्ये प्रथम नऊ तारखेला म्हणजे नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ही व्याख्यान मला सुरू होणार आहे त्याच्यामध्ये पहिल्याच दिवशी आपण श्री संकर्षण कराडे यांचा व्याख्यान आयोजित केलेला आहे आणि त्यांचा विषय आहे नाट्य आणि कवितेचा प्रवास संकर्षण कराडेंबद्दल फार काही बोलण्याची आवश्यकता नाही कारण का ते सगळ्याला सुप्रसिद्ध आहेत त्यांच्या कविता त्यांचं नाट्यक्षेत्रातलं योगदान याबद्दल ते आपल्या व्याख्यानातून ह्या सगळ्या गोष्टी उलगडणार आहे तसेच दुसऱ्या दिवशी दहा नऊ दोन हजार पंचवीसला श्री जयवंत आवटे हे प्रसिद्ध साहित्यक आणि सिद्धहस्त मिश्किल वक्ते कथाकार आहेत आणि हास्याची एक फार मोठी मेजवानी त्या दिवशी ग्राम्य भाषेतली आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे असे श्री जयवंत आवटे यांचं त्यांचं दुसऱ्या दिवशी व्याख्यान आहे त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले सन्माननीय श्री शरद पोमशे त्यांचं गुरुवार दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे त्यांचा विषय आहे भारत काल आज आणि उद्या ह्या विषयावर ते समाजासाठी प्रबोधन करणार आहेत शरद वंशांबद्दल पण फारसं काही आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही त्यांचं नाट्यक्षेत्रातलं काम सिनेमा क्षेत्रातलं काम सामाजिक क्षेत्रातलं काम हे सगळं परिचित आहे आणि काही विषय हे परखड बोलण्यासाठीच असतात आणि काही लोकांनी समाजावर आसूळ ओढल्याशिवाय समाज पण एका रीतीत आणि चालीत किंवा नीतीमध्ये येत नाही त्यामुळं व्याख्यान हा प्रकारच असा असतो की येणाऱ्या व्याख्यात्यांनी समाजाला प्रबोधन करावं आणि त्याप्रमाणे समाजामध्ये योग्य ते चांगले बदल आणि समाजातले वाईट गोष्टी ह्या संपुष्टात येण्यासाठीच व्याख्यानमाला हे आयोजित केले जाते कारण का आत्ताच्या ह्या मोबाईल आणि टी व्हीच्या जमान्यात किंवा ऑनलाईन श जमान्यात सोशल मीडियाच्या जमान्यात आत्ता सध्या पुस्तकं आणि चांगली व्याख्यानं म्हणजे वाचणं आणि ऐकणं ह्या गोष्टी दुर्मिळ होत चाललेल्या आहेत त्याच्यामुळं पुढच्या ज्या पिढी आहेत आपल्या सगळ्या ह्या ह्या पुढच्या पिढीला जोपर्यंत वाचलेलं लक्षात येणार नाही आणि ऐकलेलं जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आपला पुढची पिढी आणि आपला देश आत्ता जो काही वातावरण इतर देशातलं जगातलं जे वातावरण जर बघता अशा व्याख्यानांची प्रचंड आवश्यकता आत्ता समाजामध्ये असल्यामुळं आपण ह्या विरशा विद्या संवर्धिनी मंडळाच्या मार्फत एक छोटीशी आपण एक प्रयत्न करतोय समाजातला प्रबोधन करण्यासाठी आणि समाजातल्या ज्या आत्ता काही वाईट चालीरीती असतील किंवा चांगल्या चालीरीती असतील ह्याचं एक प्रबोधन समाजामध्ये व्हावं ह्या करण्यासाठी आपण ही आज ही व्याख्यानमाला आयोजित करत आहोत माझं बार्शीकरांना विनंती आहे सर्वांना की ह्या व्याख्यानमालेचा आपण भरभरून प्रतिसाद द्यावा आणि सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी संस्थेच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो आणि सगळ्यांना अजून एक सूचना देतो की कुठलीही व्याख्यान मला आमची ही वेळेस सुरू होते त्यामुळे सर्व बारशेकरांनी वेळेची शिस्त पाळून ह्या व्याख्यानामध्ये सहभाग नोंदवा अशी मी सर्वांना विनंती करतो धन्यवाद मला